नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे उपवासाचा. तर आपण आज शिरा बनवूया रताळ्याचा. तर मी इथे दोन रताळी घेतली ती. तर रताळी रताळी मी स्वच्छ धुवून घेतली ती. ह्याची साल काढून आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर ही रताळं मी किसून घेतलेलं आहे. तर काळं किसल्यानंतर काळं पडतंय म्हणून काय केलं, थोडंसं पाणी ओतलंय, म्हणजे आपला किस पांढरा होईल म्हणून. तर मी आता गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये एक दोन चमचे मी तूप टाकून घेते. तर मी आता छान असा ही किस धुवून घेतलाय, पूर्ण पाणी नितळते आणि त्या कढईमध्ये तुपावर टाकून घेते ही किस. आपल्याला तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं सगळं. साखर मिक्स करून घेतले. ह्यात ह्यात काय करते मी, थोडंसं दूध ओतून घेते, म्हणजे छान असं शिजलं जाईल. आपल्याला आता दोन मिनटं दुधामध्ये शिजू द्यायचं आहे. तर बघा आता छान असं शिजलंय. त्यात थोडंसं दूध ओतलेलं, ते दूध पण आटलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी रताळ्याचा किस किंवा रताळ्याचा शिरा, रताळ्याची लापसी, ह्याला तुम्ही कुठलंही नाव देऊ शकता. अशा पद्धतीने बनवून घेतलाय. माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.